नमस्कार, मी संदीप पाटील, सदस्य, युवा विद्यार्थी असोसिएशन, महाराष्ट्र राज्य कोर कमिटी. तर आज मी तुमच्याशी आमच्या वर्धा जिल्हा परिषदसाठी काम करणाऱ्या युवा विद्यार्थी असोसिएशनच्या टीमने जे काही काम केलं आहे ते काम तुमच्या समोर घेऊन आलोय. त्यासोबतच वर्धा जिल्हा परिषदसाठी असणाऱ्या रिक्त जागांविषयी सुद्धा मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर तुम्ही बघालच, युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्य आणि तुम्ही तारीख बघा 13/2/2026, म्हणजे आजच. शिक्षणाधिकारी कार्यालय प्राथमिक. आता आमच्या टीमने काय केलंय तर शिक्षक भरती 2025 संदर्भात पवित्र पोर्टलवरील शिक्षक पद भरती प्रक्रियेमधील गंभीर त्रुटी तात्काळ दूर करणे, बिंदू नामावली व संच मान्यता अंतिम करणे, रिक्त पदांच्या जाहिराती प्रसिद्ध करणे, तसेच 100% पदभरतीसाठी प्रस्ताव सादर करणे. आणि सदरचा विषय घेऊन आमच्या टीमनं आज वर्धा जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी यांची भेट घेतली. आता तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगत असताना काय, तर आम्ही पुराव्याशिवाय बोलतच नाही. आणि हा पुरावा बघा, 13/2/2026, जिल्हा परिषद वर्धा. आता या वर्धा येथे आमच्या टीमनं भेट घेतल्यानंतर तेथील शिक्षणाधिकारी व पवित्र पोर्टलशी संबंधित असणाऱ्या व्यक्तीने आमच्या टीमला सांगितलं की वर्धा जिल्ह्यात प्राथमिकला 191 पद रिक्त आहेत आणि ती फक्त आतापर्यंत आहेत. 31 मेचा जर विचार केला तर या पदसंख्येत नक्की भर पडेल. ही फक्त पदं आहेत जिल्हा परिषदेची. वर्धा माध्यमिकला सुद्धा नक्की चांगल्या पद्धतीने पदं असतील आणि त्यासाठी सुद्धा आमची टीम पाठपुरावा करत आहे. पेसा क्षेत्राच्या बाबतीत सुद्धा जो काही शासनाचा GR आलाय त्या GRच्या मागे सुद्धा आमची टीम लागलेली आहे आणि त्या GR नुसार पवित्र पोर्टलला जास्तीत जास्त जागा याव्यात यासाठीच आमच्या टीम मधून खूप जोरदार प्रयत्न चालू आहेत. त्यामध्ये आकाश जाधव सर असो, अमोल इंगळे सर असो, त्यानंतर प्रियाताई असो किंवा अविनाश गाडे सर असो, अमरावतीची टीम, नाशिकची टीम, त्यामध्ये कैलास सर सुद्धा आहेत. अशा सर्वच टीम मनापासून काम करत आहेत. आजच्या व्हिडिओचा मुख्य हेतू काय असेल तर आमची टीम मनापासून काम करत आहे. आणि दुसरी ब्रेकिंग न्यूज तुमच्यासाठी काय होती तर वर्धा जिल्हा परिषदला 191 जागा रिक्त आहेत, या जागा नक्की वाढणार आहेत. त्यासोबतच जर आपण पाठपुरावा केला तर जास्त राहू दे, कमीत कमी 30,000 जागांची भरती होऊ शकते. आणि जाहिराती पोर्टलला यायच्या अगोदर आपल्याला जास्तीत जास्त पद निर्माण व्हायला पाहिजेत, संबंधित आस्थापनेने जास्तीत जास्त पद द्यायला पाहिजेत, यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि हा प्रयत्न मी एकटा किंवा आमची फक्त कोर कमिटीज करेल असं नाही, तर आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे आणि सर्वांनी जर प्रयत्न केला तर ही भरती नक्की मोठी होईल. धन्यवाद.